जाऊ दे पुढं.
स्पष्ट ड्रायव्हरला दिसतं की किती शिल्लक आहे तो सुद्धा कळतो याच्यात आपल्याला. ग्लास असतो. हां, त्याच्यामुळे बी कमी पडलाय जास्त पडला हा त्याचा प्रश्न होत नाही.
आणि जसं तुम्हाला पाहिजे त्या अजून बी बाबा तुम्हाला किती पाहिजे काय पाहिजे ते सिस्टम अजून चांगल्या तुम्हाला
हां हां, त्याच्यावर ते चकत्याच्या हिशोबानं चेंजेस केलं का तेवढं तुम्हाला अंतर.
स्पेसिंग स्पेसिफिक मिळते शेतकऱ्याला.
मंडळी नमस्कार. यंदाच्या वर्षी पावसाने बऱ्यापैकी त्या ठिकाणी हजेरी लावली. अजूनही दमदार पावसाच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी राजाला बळीराजाला आहे. पण तरी पण सुरुवातीला पडलेल्या थोड्याफार पावसामुळे समाधान झालेला शेतकरी आता त्या ठिकाणी पेरणीकडे वळला आहे. आणि पंढरपूर तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः मक्याची त्या ठिकाणी पेरणी जास्त मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली. मका पेरणी करताना त्या ठिकाणी विविध प्रकारच्या पेरण्या त्या ठिकाणी केल्या जातात. धाम्यात पेरणी टाकणे किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करणे किंवा बैलाच्या सहाय्याने पेरणी करणे असे अनेक प्रकार असतात. पण बैलाच्या सहाय्याने पेरणी करणे आणि मजूर लावून धाम्यात पेरणी टाकणे हे जरा खर्चिक काम आहे, मजूर मिळत नाही आणि बैलही त्या ठिकाणी आता नामशेष व्हायला लागले. त्यामुळे काही शेतकऱ्यांनी म्हणतोय मंडळी, काही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जुगाड केला आणि जुगाड करून मका पेरणी यंत्र त्या ठिकाणी तयार केलं. असेच मका पेरणी यंत्र तयार करणारे तुकाराम खंडागळे आज माझ्यासोबत आहे आणि त्यांनी ज्यांना पेरणी यंत्र विकलं आहे आणि ज्यांच्या शेतामध्ये आता त्या यंत्राच्या सहाय्याने पेरणी होते असे काही शेतकरी माझ्यासोबत आहे. या ठिकाणी हे पेरणी यंत्र नेमकं काय आहे, या पेरणी यंत्राचं वैशिष्ट्य काय? अनेक पेरणी यंत्र त्या ठिकाणी असतात. त्या पेरणी यंत्रामध्ये जो ट्रॅक्टर ड्रायव्हर असतो त्याला मागे किती बी पडलं काय पडलं याचा काही अंदाज येत नाही. पण तुकाराम खंडागळे यांनी तयार केलेलं हे पेरणी यंत्र मंडळी थोडं वेगळं आहे, कारण या पेरणी यंत्राला ड्रायव्हर मागे बघितल्यानंतर समोर एक काचा ग्लास दिला आहे, त्या ग्लासमध्ये बी किती पडलं ते ड्रायव्हर बघू शकतो आणि जर बी पडत नसेल तर ड्रायव्हर त्या ठिकाणी जागेवर ते यंत्र थांबवून त्या ठिकाणी पुन्हा ते यंत्र त्या ठिकाणी सुरू करू शकतो. म्हणजे अशी टेक्नॉलॉजी वापरण्याचं काम खंडागळे साहेबांनी या ठिकाणी केलं आहे. नेमकं या पेरणी यंत्राचं वैशिष्ट्य काय आणि पेरणी यंत्र घेऊन किती बचत झाली ही सगळी माहिती शेतकरी आणि ज्यांनी यंत्र तयार केले ते त्यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्ते,
कसं ही बरं, हां बोला.
मी खंडाळी तुकाराम, सांगोल्यामध्ये माझा कारखाना छोटासा. तर हे पेरणी यंत्र बनवताना मला अनेक अडचणी आल्या. बरोबर, त्या शेतकऱ्याला कळलं पाहिजे काय हे मी आधी आणून विकत होतो, त्याच्यानंतर मी स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं आहे, छोटासा आहे.
तुम्हाला आयडिया कशी सुचली पेरणी यंत्र बनवण्याची? बर
बरं, मात्र प्रत्येक वेळेला शेतकऱ्याला डबल पेरणी यंत्र घ्यायला लागायचं, एक धाम्यासाठी आणि स्पेशल आणि ह्याच्यासाठी आपल्या इतर ज्या धान्य पेरण्यासाठी.
बर,
बरं, आम्ही म्हणलं हे एकात दोन झाले पाहिजे आणि ते कमी वेळात खोल फिटिंग करता यावं असे सिस्टम बनवले. 2 in 1 पेरणी यंत्र हे, 2 in 1 हे.
2 in 1. बर बर, हां
ह्याच्यात ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, तूर, कडधान्य पेरू शकता आणि मका पेशलही पेरू शकता.
बर.
हे कमी बजेट एक कमीत कमी त्या शेतकऱ्याचं 50,000 रुपये वाचतात हे पेरणी यंत्र घेतल्यानंतर.
बर.
ह्या असे टू इन आपण हे झालं.
आता अजून वैशिष्ट्य काय काय याचं?
ह्याचं ब्याची बाजू पुढं आहे, त्या ड्रायव्हरला कळलाच पाहिजे बी शिल्लक किती आणि बी पडतोय का नाही, हे दोन गोष्टी कळल्याच पाहिजे.
बर.
आणि दुसरी गोष्ट, ह्याचं खताचं फायबरचं बसवलं आहे मी आणि खत दिंडावर पडत नाही, त्याच्यामुळे हे दिंड खराब होत नाही, हे त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांना नुकसान होत नाही ह्या गोष्टीबद्दल.
बर. हां. मध्ये पण तुम्ही काही चकत्या वगैरे बसवल्या आहे मध्ये?
आणि ते चकते त्या त्या प्रत्येकाचे धान्य जे आहे त्या ह्या प्रत्येक धान्याचे वेगवेगळे चकते आहेत आणि वेगवेगळे साईज आहे ते ह्याला.
बर बर. हां हां हां, चला बाहेर काढा. बर. हां.
हे ज्वारीचे आहे, मकाचे आहे, मका 5 इंचाव, 6 इंचाव, 8 इंचाव, 9 इंचाव, ज्या शेतकऱ्याला जसं पाहिजे तसं ते आपण चकते देतोय त्याच्या.
आता 1 एकर पेरायला किती वेळ लागतो या यंत्राने?
आता एक तास जातो बघा त्याचा.
1 तास जातो. खत पण पडतंय ऑटोमॅटिक आणि सगळं.
ऑटोमॅटिक खत पडणार, धाबा पडणार, मका पडणार आणि प्लेन होते येणार.
अगोदरच्या पेरणी यंत्र तुमच्या यंत्रामध्ये फरक असा आहे की ट्रॅक्टर ड्रायव्हरला दिसतंय सगळं.
दिसतंय, हे कळतंय, ड्रायव्हरला कळतंय, त्या शेतकऱ्याला नुकसान होत नाही याच्यामुळं.
बरं, पुढे त्याला हे पण लावलं आहे काय?
सारा यंत्र सर्व गोष्टी ऑटोमॅटिक होते त्याच्या.
बरं, साराही ऑटोमॅटिक सोडतंय. बरं, किंमत कशी आता याची?
हे जे 50,000 रुपये किंमत आहे ह्याची.
बरं, मग त्याची आता कृषी खात्याकडे नोंद वगैरे झाली आहे का?
नाही का करायला दिले आपण कृषी खात्याकडे, ते हा प्रयत्न चालू आहे, ते होतीलच.
बरं बरं, चालू आहे प्रक्रिया. आता तुम्ही यंत्र घेतलं आहे, काय काय फायदा तुम्हाला जाणवला?
होय. फायदा एका गोष्टीचा, अगोदर मकाचं बी दिसत नव्हतं पडून चालवणाराला.
अगोदर कसे तुम्ही मका पेरायचे? नाही नाही, कसे धाम्यात टाकायचे का कसं बैलाने?
नाही, हाय असं धाब्यात नव्हती, हाय अशी पेरायची.
बर बर
पण आता काय व्हायला लागलं, ह्याने खाली धाबा सिस्टीम दिली आहे, त्याच्यामुळं आपल्याला बी खोलवर जाते या, साधारण 4 इंच 5 इंचापर्यंत बी जमिनीत जाते या धाबा सिस्टीममुळं.
बर. हां हां.
आणि शिवाय बी पडायची सिस्टीम पुढं आहे, त्याच्यामुळं ड्रायव्हरला चालवताना बी पडतं ना पडतं हे दिसतं या.
बर.
पहिली जी सिस्टीम होत होती पाठीमाग बी असल्यामुळे ड्रायव्हरला काय दिसत नव्हतं, मग काय कळत नव्हतं.
बरोबर. किती बी पडलं काय अंदाज लागायचा?
ती उगवल्यानंतरच कळणार की तोटाळ झालं आहे, असं झालं आहे.
तुटाळ झालं काय?
मग ह्यांच्या पेरणी यंत्रापासून एक फायदा झाला की बी जागच्या जागेला आपल्याला बघता येते, त्याच्यामुळं तुटाळ उगवायचा संबंध येत नाही भरपूर.
बरं, वेळ वाचला का तुमचा? बरं, अगोदर किती वेळ लागायचा?
अगोदर कसं व्हायचं, मजूर घ्यायला लागायची, म्हणजे मका टाकायचा आहे त्यांना, ती खर्च वाढायचा. आता सगळे ऑटोमॅटिक होऊन जाते ना,
बायका वगैरे लावायची काय गरज नाही, मजूर लावायची गरज नाही.
काय आवश्यकता लागत नाही आता.
बरं, तुम्ही आता मशीन बघायला आलाय, काय अनुभव आहे तुम्हाला म्हणजे
नाही, आम्ही यांना टाकलेलेच आहे बी हा मिशननं.
या मशीनने? बरं, उगवली का मग?
हा मका चांगल्या पद्धतीने उगवली.
बर.
आणि विशेष म्हणजे याचं काय आहे तर इथं खाली ती जे डामा पडतोय बळी, ह्यांनी विशेष म्हणजे ह्याचा बळी बसवलेला आहे त्यांनी.
हां. बर
पहिल्याला बळी नव्हता खाली असा, मग डाबा बी पडतोय, बी खोलवर पडतंय.
बर.
आणि जर वापसा नसला बाबा पावसा आहे तर पावसाळ्याच्या काळात वापसा कमी राहतो, मग त्यावेळेला नळा भरायची सिस्टीम होती, त्याला चिकोल लागतो काय, मग ही बळी असल्यामुळे शक्यतो ह्याचा नळा भरत नाही.
बर.
नळा भरत नसल्यामुळं तुटाळ होण्याचा संबंध येत नाही काय याचा.
म्हणजे चांगली उगवते.
मका चांगल्या पद्धतीने वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्याला अशी डाब्यात मका टाकायची म्हणलं तर कमीत कमी या अशी सिस्टीमनं जर आपण टाकली तर 3 लेबर लागते मागे ह्याच्या डाम्यात मका टाकायला.
हं. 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 बर. बरोबर. हां.
आणि दुसरी गोष्ट खत असं टाकता येत नाही.
खताला वेगळं,
हं.
आता जिथं बी आहे तिथंच खत पण बरोबर पडतंय त्याला मशीनमुळं, हा फायदा आहे.
हं. मग या मशीनमुळे. हां.
आणि जर डाम्यात मका आपण अशी टाकली तर खत आपल्याला इसकाडायला लागतं आणि इसकडल्यानंतर ते खत असं साईडला पडल्या जातं, त्या बियाच्या जवळ पडत नाही.
हं. बरोबर. हं, हं.
आता बियाच्या जवळ खत पडतं आणि बी याचा ते बळी असल्यामुळे खोल पडतंय, पाण्याला दम काढतंय.
हं. हं. हं.
जर वारं जास्त सुटला तर वाऱ्यामुळं मका पडायची पण वाचते, ती मका पडत नाही वाऱ्याने त्याची,
हं. हं. बर. जास्त खोल जात नाही ना बी पण?
नाही जास्त जात नाही, मापात बी पडतो. आणि दुसरी गोष्ट याला सारा वाढावा लागत नाही, फक्त खालीवरती काय आपण उशी पाहतो म्हणतो, एक दंड केला की याचा विषय नाका बांधून घेतली की याचा विषय मिटला, याचा त्रास खूप कमी झाला.
बरं. बर. हां. नाकं बांधून घेतलं. हां, मग त्या तोही त्रास कमी झाला. हां.
म्हणजे बजेट शेतकऱ्याच्या एकंदरीत कमी झालं याचं.
बरं. आता दुसरी एक, तुम्ही म्हटला कुठली कुठली मका सोडून बाकी कुठली कुठली हे करू शकता?
तुम्ही गहू पेरू शकता, सूर्यफूल पेरू शकता, ज्वारी पेरू शकता, तूर पेरू शकता,
पुढे असं. बर.
उडीद पेरू
हां.
उडीद, कोणतेही धान्य पेरू शकता हे ना,
शकतो, काय
बर.
येऊन कांदा सुद्धा पेरू शकता हे ना ह्याच्यावर.
याच्यावर. बर. आता कधी कप्पे केले मकाचे तुम्ही?
आता आम्ही 4 मकाचे कप्पे
त्याचे 4 कप्पे चालू,
बर.
18 इंचावर 4 कप पडते ते हे जे
बर. आणि त्यात खताचं कसं आहे?
खताचं ते त्याच्याबरोबर पडणार,
खताचं 4 चालू
बर.
कंटिन्युटी त्याच्यावर 4 खतं ह्याच्यावर पडणार,
हां. त्यामुळं त्रास कमी होतो.
कारण त्रास भयान कमी होतो. शेतकऱ्याचा एवढा वेळ वाचतोय, भयान वेळ वाचतो.
बर. हां. तुम्ही आता पेरली का?
आमची पण पेरलेली आहे. आमची 1.5 एकर मका सुरुवातीला या ट्रॅक्टरने आपल्या या अवजाराने पेरून घेतली होती आपण.
बर. बर बर.
उगवण अतिशय छान झालेली आहे. आणि महत्त्वाचा माझा मुद्दा असा आहे की लेबर आजच्या ह्याच्यात मिळत नाही आहेत आणि या यंत्रामुळं तो खर्च वाचलेला आहे.
हं. मिळत नाही, बरोबर.
त्याचबरोबर बियाण्यासुद्धा कमी लागते.
हं. बर.
एकराला माझ्या माहितीप्रमाणे 10 किलो बी लागते फक्त याच.
बर.
अगोदर हे आम्हाला जास्त लागत होतं आणि महिलांकडून होतं काय टाकताना महिला मजुरांकडून स्पेसिंग कमी जास्त होत जाते, कुठं दाट होते कुठं पातळ होते.
हां. अंतर कमी असतं. हां.
ह्या अवजाराने फायदा हा होतोय की ज्या अंतरावर आपल्याला बी पाहिजे तेवढ्याच अंतरावर बरोबर बी पडत असल्यामुळे ॲटोमॅटिक शेतकऱ्याचं उत्पन्न वाढते.
हं. हं. आणि फायदाही होतो, म्हणजे वेळ वाचला आणि मजूर.
फायदा, वेळ वाचतोय, मजुरी वाचलेली आहे, उत्पन्न वाढते.
हं. हं. उत्पन्न आता कसं वाढतंय का मग, कसं तुमचा काय अनुभव?
वाढणार की
तर हां, काय म्हणले?
प्रत्येक बी उगवला जातो ना, प्रत्येक बी वेस्टेज होत नाही, ते
प्रत्येक बी उगवला जातोय ना, वाया
बी कुठलं वाया जात नाही का?
समान अंतरावर जाते, समान खोलीवर जाते.
जात नाही.
त्यामुळं प्रत्येक बी आणि ती विशेष धाब्याचं तुम्ही म्हणता ना, त्याच्यामध्ये खाली मोकळी जागा करते भरपूर अशी, म्हणजे हे करून
हां.
बियासाठी पोषक
फणासाठी काय होतंय, तेवढे चर काढते आणि तिथं बीप टाकते आणि तिथं ते परत दडपून राहते.
हं. हां.
ह्याच्यामुळे काय होतं, ती मोठा चर पडल्यामुळं तिथं उगवण क्षमता ती जास्त वाढते आणि पांढरीमुळे अंकुरल्यानंतर जास्त सुटते, कारण तिथं हवा खेळली गेली आणि मोठं ते पेस मिळाला आणि वरून भुसभुशीत माती त्याला सफाई केलं, तर त्यामुळं पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढल्यामुळं पीक जोमात येते आणि ते तिथं मातीचं हे झाल्यामुळं परत जी पावसाळ्यात वारं सुटलं काय झालं जर पीक पडलं तर त्याला कणीस वगैरे भरत नाही, त्यात मका भरत नाही, तर ते न पडल्यामुळं
हं. हं. हां. हं.
होणार नुकसान टाळता येते.
होणार नुकसान टळलं जाते.
काय म्हणले तुम्ही, रान काय होतंय?
ही जर काय होते, आता आपला बी पडतोय त्या ब्याच्या ठिकाणी तिथं मोठ्या पद्धतीचा जवळ ते 18 इंच अंतर आहे त्यांचं दोन्ही ह्याच्यामधला, आणि तिथं मोठा डामा पडल्यामुळं आणि ते डामा पडल्यानंतर तिथं बी पडते, खत पडते आणि वरून माती पडते, तिथं रान भुसभुशीत होते.
बरं, हां. बरोबर.
मग रान भुसभुशीत झालं की जे खाली जे आपली पांढरी मुळी असते ती चांगल्या पद्धतीने चालते.
बर,
आणि जर पांढरी मुळी म्हणजे जवळजवळ ते प्राणच असले नाही समजा त्याचा, त्या असणाऱ्या त्या प्राण पीक जोमात येते.
बरोबर. हां, ती मुळी चालली तर हे होतंय. हां.
नाहीतर मग निमोटेड येऊ काय हो, मुळी नाही चालली तर आपलं धान चाल घेत नाही जास्त पद्धती.
मागच्या वर्षी तुम्ही आता ह्या वर्षी या मशीनने मका पेरली का?
गेल्या वर्षी आम्ही काय केलं तर डाम्यात मका टाकली होती ह्याशी, मग आता नवीन टाकली, आता याचं उत्पन्न निघाल्यानंतर आपल्याला कळणार.
बर, हां.
आता उगवण चांगल्या पद्धतीची झालेली आहे, यानं तुटाळ झाले नाही, विशेष म्हणजे काय तुटाळ काय झालेलं नाही.
उगवली, कशी उगवली? बर, काय तुटा झाले? बर, आता तुम्ही यंत्र तयार केलंय, मग ते मेंटेनन्स कसं आहे याचं?
ह्याचा झिरो मेंटेनन्स आहे.
बर
नाही काय
एकदा घेतलं की कमीत कमी शेतकऱ्याने 10 वर्ष यूज करायचा ह्याचा.
बर. मग याचं ऑइल वगैरे हे बाकीचं कसं काय?
ऑइल करणं तेवढं थोडं तेवढा राहणार, ऑइल ग्रीस तेवढं करावं लागणार आहे.
बर बर
हे सडायचं ही गॅलवानाची पेटी आहे, त्याच्यामुळे हे सडतच नाही.
बर.
हे त्या शेतकऱ्याने पाहिलं तर ना,
हां, मग आता सीझन संपल्यानंतर शेतकरी घरी लावून ठेवणार, पुन्हा खराब झालं काय?
हां नाही नाही खराब ह्याला साफ करून ठेवलं ह्याला काहीच होत नाही, पण ऑइल करायचं, ग्रीसिंग करायचं, चालू करायचं.
बर, किती वर्ष चालतं पुढं?
हे 10 वर्षापर्यंत चालू शकते हे ह्या शेतकऱ्याचं बा.
बर बर.
मटेरियलने ते सडतं, ह्यानं सडत नाही, फायबर दिल्यामुळे सडत
आणि हां
काय म्हटले? या इकडं.
नाही. नाही ह्यांचा विषय सडत.
हां, मटेरियल काय म्हटले?
मटेरियलचं ते फायबरचं बॉक्स दिले, खताचं रासायनिक खत आहे ना, इतर
पडतंय तिथं फायबर दिलेला आहे,
लोखंडी होतो
कंपन्याचं
एक मिनिट थांबा.
सडायचं प्रमाण कमी आहे.
हां, काय म्हणले?
या अगोदर ती जी पेटी आहे खताची पाठीमागची ती लोखंडी येत होती आणि ते पावसामध्ये किती जरी शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची म्हणलं तरी ते बाहेर राहतं, अचानक पाऊस राहतो, त्याच्यात मटेरियल राहतं, त्या रासायनिक प्रक्रिया होऊन ते सडत होतं, त्याची म्हणजे टिकवण क्षमता कमी होती.
हां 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 हां. बर, गंजायचं. हं,
आता हे फायबरचं दिल्यामुळे हे खराब होत नाहीये.
हं, हं.
हा सगळ्यात मोठा फायदा आहे या यंत्राचा.
बर, काय तुमचं तर कंपनीचं कसं मग विक्रीचं कसं असतं नेमकं आता?
आता डायरेक्ट शेतकऱ्याला देतो आपण, हर्ष ॲग्रो म्हणून दिले,
काय प्रॉडक्ट दिलं, नाव काय दिले? बरं, हां. कुठं उपलब्ध होईल?
हे सांगोल्यामध्येच उपलब्ध होते.
सांगोल्यामध्ये.
हां हां
शेतकऱ्यांसाठी तुमचा नंबर सांगा.
9766 433 695 हा स्वतः तयार करतो आम्ही.
तुम्ही स्वतः तयार केले? बरं, मग याचा अनुभव मग कसा तुम्ही घेतला? मग
आता हे अनुभव 2014 पासून मी ह्या हां हां बदल करत चाललो आहे.
मशीन विकत विकत जसं शेतकऱ्यांकडनं मागणी तसं तुम्ही बदल करत चाललाय. बरं, ठीक. तर म्हणजे आपण पाहिलं तुकाराम खंडागळे आणि स्वतः त्यांनी त्या ठिकाणी मशीन तयार केले, हे पेरणी यंत्र तयार केले. शेतकरी जसं सांगतील, रिक्वायरमेंट करतील त्याप्रमाणे बदल करत चालले आणि त्याप्रमाणे बदल करून पटवर्धन कुरोलीमधल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांनी यंत्र दिलं आहे. प्रत्यक्षात आपण शेतामध्ये ज्यावेळेस पेरणी चालू आहे त्यावेळेस हा व्हिडिओ आपण केला आहे. लाईव्ह व्हिडिओ मंडळी आपण म्हटलं तरी फारसं अवघड ठरणार नाही. जे शेतकरी आहेत ज्यांनी घेतलं आहे तेही समाधानी आहे आणि ज्यांनी मका पेरली या मशीनद्वारे तेही त्या ठिकाणी समाधानी. का समाधानी आहे? एक तर मजुराचा खर्च वाचला आणि दुसरं सर्वात मोठं कारण म्हणजे त्या ठिकाणी पेरलेली मका तुटाळ झाली नाही. मंडळी, या ठिकाणी पेरलेली मका जर तुटाळ झाली, पीक त्या ठिकाणी तुटाळ झालं तर शेतकरी हा नैराश्य होतो आणि पुन्हा शेती करायची नाही असं त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या मनामध्ये येतं आणि त्यामुळे शेतकरी शेतीकडनं त्या ठिकाणी माघारी फिरतो. पण त्यावर सगळ्यावर उपाय तुकाराम खंडागळे यांनी शोधून काढला आहे आणि हे पेरणी यंत्र त्या ठिकाणी तयार केले. किंमत वाजवी आहे. ज्या शेतकऱ्यांना पेरणी यंत्र घ्यायचं असेल त्यांनी तुकाराम खंडागळे यांच्याकडे संपर्क साधून आपली शेती आधुनिक त्या ठिकाणी करून घ्यावी. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ओके.